माझं सोलापूर न्यूज चॅनल.
सराफ बाजारात सोन्या चांदीच्या किमतीत मोठी वाढ झाली आहे. आज बुधवार 20 मार्च रोजी 24 कॅरेट सोन्याचा भाव 66,000 रुपये प्रति 10 ग्रॅमच्या अगदी जवळ पोहोचला आहे. आज दिल्ली, मुंबई, गोरखपूर, लखनौ, इंदौर, कोलकाता, जयपूर आणि पाटणासह सर्व शहरांमध्ये सोन्याचा भाव सर्वकालीन उच्चांकी स्तरावर उघडला. आज 24 कॅरेट सोन्याची सरासरी स्पॉट किंमत 65,795 रुपये प्रति 10 ग्रॅमवर उघडली. हा त्याचा आजवरचा नवा उच्चांकी स्तर आहे. मंगळवारच्या 65,589 रुपयांच्या बंद किमतीच्या तुलनेत सोनं 206 रुपये प्रति 10 ग्रॅमनं महागलं, तर चांदी 15 रुपयांनी वाढून 73,859 रुपये किलो झाली आहे.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur News Channel.